बगाडाला सर्वात मोठा जोड आपला होता.
दुर्गा ज्ञानेश्वर महाराजांचे सिलेक्ट झाल्यात, तर कशी प्रोसेस असते?
आमचा मान विवेक ज्ञानेश्वर गुंडरे म्हणजे यांच्या नावाने आलेला आहे. रात्रभर बाया देवाच्या दर्शनाला येतात तसं बैलांच्याही दर्शनाला येतात.
हम्म.
ते आमचंच घर आहे ना, चाळीस वर्ष झगडते ह्या गोष्टीसाठी की
खूप नशिबान समजतो मी मला की मला तो माझ्या नावाने तो मान भेटला.
हजार नऊ पासून आम्ही अविरत आतापर्यंत माऊलींच्या रथाची जेवढी बैल आहेत त्यांची चाऱ्याची, खाण्याची.
देवाच्या अ, कृपेनं आमच्या घरी येतात.
हा दिवस म्हणजे काय सांगताल तुमच्यासाठी?
मोठा ग्रुप आहे, त्या ग्रुपमुळे इतकी सेवा छान आहे त्यांची की अतिशय बघून इतका आनंद झालाय.
हम्म.
बगाडातून आली तरी बैलांचं पूजन करून बैल घरात घेऊन बैलांच्या अंगावर मुटक्याचा घास टाकतो आम्ही.
अरे दादा, तुमचा परिचय द्या आम्हाला थोडासा.
रामकृष्ण हरी. माझं नाव दीपक नामदेव जरे.
बैलांची नावं थोडीशी सांगा.
प्रधान हा हा राज आहे.
हा. अ, वय काय बैलाचं?
बैल बडाव दोन दोन वर्षाचे आहेत.
सांगताल आपल्या बैलाबद्दल खासियत?
ज्या बैलांची खासियत ही, ह्या वर्षीच बावधनला, सातारा बावधनला बगाड जे झालं त्या बगाडाला सर्वात मोठा जोड आपला होता. हा बावधनचे बाळासाहेब चेअरमन म्हणून आहेत कदम, आम्ही त्यांच्याकडून हा जोड सहा लाखाला घेतलेला आहे.
हम्म. पालखीला बैल आपल्या ज्ञानेश्वर महाराजांचे सिलेक्ट झाल्यात, तर कशी प्रोसेस असते, काय असते म्हणजे? कारण की
त्याच्यासाठी प्रोसेस अशी आहे की आळंदीमध्ये अं, सहा जणांना हा मान आहे, सहा आडनावाच्या लोकांना. गुंडरे आहेत, कुराडे आहेत, रानवडे आहेत, वरखडे आहेत, भोसले आहेत आणि वैले आहेत. तर ह्या सहापैकी दर पाच वर्षांनी गुंडऱ्यांचा नंबर असतो. गुंडऱ्यांची अं, घरांची संख्या आळंदीमध्ये साडेतीनशे ते चारशेच्या दरम्यान आहे. त्यातमुळे साडेतीनशे ते चारशे घरांच्या अं, लोकसंख्येतली लोक प्रत्येक पाच वर्षांनी अर्ज करतात. मग त्याच्यातला सिलेक्ट एक अर्ज हा निवडला जातो, असं असतं ते. त्यावेळेस आमचा मान विवेक ज्ञानेश्वर गुंडरे म्हणजे यांच्या नावाने आलेला आहे.
पालखी निघाल्यापासून इथपर्यंत येतोपर्यंत पंढरपूरपर्यंत जास्तपर्यंत प्रवास कसा कसा राहतो तुमचा, थोडा सांगा.
हम्म. माऊलींचं स- पहिल्या दिवशी प्रस्थान होतं. प्रस्थान झाल्यावरती माऊली एक दिवस आजोळ घरात आळंदीमध्येच मुक्कामी थांबतात आणि दुसऱ्या दिवशी माऊली रथामध्ये जे प्रवास करतात ते पंढरपूरपर्यंत, वाखरीपर्यंत माऊली आपल्या रथामध्ये असतात. असा हा प्रवास असतो.
प्रत्येक ठिकाणी थांबताय तर प्रतिसाद कसा असतो तिथल्या लोकांचा?
लोक रात्रभर बाया जसं देवाच्या दर्शनाला येतात तसं बैलांच्याही दर्शनाला येत असतात.
हम्म.
वाटेने ज्याची जशी ऐपत असेल, कोणी बैलांसाठी चारा देत, कोणी बैलांसाठी औषधाचं वगैरे बोलतं, किंवा बैलांच्या सोबत जी लोक आहे त्यांना जेवण, अं, परत त्या लोकांना पाणी वगैरे ह्याच्या सोय करतात.
हम्म.
हम्म.
अं, तुमची पहिलीच वारी आहे का कसं म्हणजे?
हा, आमची पहिलीच वारी आहे आमच्या जोडामुळे.
हम्म कसा मग अनुभव कसा आहे तुमचा आता?
आम्हाला अनुभव खूप छान आहे, म्हणजे आम्हाला तो आनंद आहे ना शब्दात व्यक्त करता येत नाही इतका आम्हाला, कारण आम्हाला देवाने एवढी मोठी संधी दिली की आज देवाचं सारथ्य करण्याची भाग्य आम्हाला लाभलंय.
कारण की खूप जण ह्यासाठी धडपडत असतात की बाबा आपल्या माऊलींच्या रथासाठी बैल बैलाचा मान भेटावा.
आता खूप जण नाही, पण आम्हीच आमचंच घर आहे ना चाळीस वर्ष झगडतं ह्या गोष्टीसाठी की एक तरी दिवस माऊलींना आमची बैल लागावा. आणि हे सत हे आम्ही सत्यात आता दोन हजार पंचवीस साली विवेक ज्ञानेश्वर गुंडरे यांच्या नावाने आम्ही सत्यात उतरवलेलं आहे.
दादा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुमचं नाव?
विवेक ज्ञानेश्वर गुंडरे.
तुम्हाला यंदाचा मान भेटलाय, तर काय सांगताल तुम्ही?
हो. खूप नशिबान समजतो मी मला की मला तो माझ्या नावाने तो मान भेटला. आमचं सगळं संपूर्ण गुंडरे परिवार खूप आनंदमय वातावरण झालं गुंडरे परि- म- परिवारामध्ये.
आयुष्याचं सोनं झाल्यासारखं म्हणजे.
नक्कीच, ज्या दिवशी पहिल्यांदा माऊलीच्या रथावर बसलो त्या दिवशी डोळ्यात पाणी वाहत होतं की बाबा शब्द सांगू शकत नाही एवढा आनंद हा सगळ्यांना झालेला आहे.
असा प्रवास कसा राहिला तुमचा इथपर्यंत, लोणंदपर्यंत?
खूप छान. अजून तर काही देवाच्या कृपेने कसली अडचण आली नाही, काय नाही. बैल पण चांगले चालतात आहे.
हम्म.
त्यांना कसली अडचण नाही आली, ते कसल्या प्रकारे आजारी नाही, काय नाही, व्यवस्थित खातात. त्यांची बैठक पण चांगली होती.
नमस्कार.
नमस्कार.
अं, तुमचं नाव?
आमचं नाव प्रशांत नारायण केसकर.
लो- लोणंदमध्ये दरवर्षी तुम्ही जसं मगाशी म्हणला की बैलांचा मान बाबा इथं स्थायिक करण्यासाठी असतोय तुम्हाला, तर म्हणजे कशी सुरुवात कशी झाली आणि काय घडलं होतं, काय सांगा?
हम्म. आमच्या साधारणतः दोन हजार नऊ पासून आम्हाला ती सेवा करायचं पुण्य लाभलं. अं, एका प्रसंगामुळे काय झालं की एक जे अगोदरचे अं, स्थायी ठिकाण होतं तिथं काहीतरी एक अं, तांत्रिक अडचण आणि नैसर्गिक अडचण आल्यामुळे आम्हाला तो मान मिळाला. आणि दोन हजार नऊ पासून आम्ही अविरत आतापर्यंत माऊलींच्या रथाची जेवढी बैल आहेत त्यांची चाऱ्याची, खाण्याची, त्यांची किंवा जो निवारा आहे त्यांचा, हे ऑलरेडी सुद्धा आम्ही आतापर्यंत करत आलेलो आहे. आणि परमेश्वराच्या कृपेने सुद्धा हे अतिशय चांगल्या ह्याने आमच्या हातातून ती सेवा घडत आहे. आणि यंदा सुद्धा दोन हजार पंचवीसला आज अं, चार जोड्यांचा मान आमच्या त्या केसकर फॅमिलीला मिळतोय आणि आनंद वाटतोय ही सेवा करण्यामध्ये. आमच्या अख्खी के- केसकर फॅमिली आतुरता असते बैलांच्या आगमनाची.
हम्म.
ऑलरेडी दोन दिवसापासून सगळी पूर्ण तयारी चालू असते की बैल येणार आहेत, पाहुणरावळी येऊन थांबलेले असतात आणि ती खूप मोठं भाग्य आहे आमच्या केसकर फॅमिलीला ते मिळाले.
हम्म. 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 अ, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
माझं नाव अभिजित दादा केसकर.
अ, जसं आता तुमच्या फॅमिली मधल्यांनी सांगितलं तसं तुम्हाला खूप दिवसापासून मान आहे, तर काय सांगता?
हां, तर आम्हाला दोन हजार नऊ पासून अं, माऊलीच्या पालखींच्या रथाची सेवा करायला भेला भेटते, तर आम्हाला खूप आनंद होत आहे आणि अशी सेवा कायम आमच्या हातून घडो. दरवर्षी आम्हाला उत्सुकता असते की कधी बैला बैलवाल्यांचा वगैरे पालखीवाल्यांचा फोन येतो की आमच्याकडेच येणार आहे का, आम्हाला एक उत्सुकता वाटते की बाबा आमच्याकडेच यावं.
बैल आपल्या दा- दारात हा. हं, हं.
त्यासाठी आम्ही फोनची पण त्यांच्या भरपूर वाट बघतो आणि त्यांचे पण भरपूर आम्हाला सहकार्य असतं.
आम्हाला कधी आळंदीला गेलो तरी म्हणजे कोणतीही अडचण येत नाही. म्हणजे पहिल्यापासून आवड आहे, तर म्हणजे असे कधीतरी वर्षातून एकदाच आमच्या म्हणजे देवाच्या अ, कृपेनं आमच्या घरी येतात.
हम्म.
त्यासाठी आम्ही पूर्णपणे जे काय आहे ते सर्वच कुटुंब, मित्रपरिवार सर्वांच्या हस्ते आम्ही त्यांचं स्वागत करण्याचे.
हा दिवस म्हणजे काय सांगताल तुमच्यासाठी? हा सांगू शकत नाही असं आहे का?
<laughs> शब्दात सांगू शकत नाही आम्ही.
हा हा.
खूप आनंद आहे सगळ्या.
धन्यवाद साहेब.
हो, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
बाळासाहेब कदम.
अ, तुम्ही बैलांसोबत असताय का म्हणजे?
बैलांसोबत बी आहे आणि बैल बी मी अं, यांना दिलेले आहेत.
हा. दिल्ली आहेत काय?
हम्म.
काय सांगताल मग बैलाबद्दल आपल्या, कशी पालखीचा कसा प्रवास काय?
मी आता बैलांच्या बरोबर आळंदीत एक दिवस होतो, तिथून आलो.
हम्म.
बैलांचा प्रवास एक नंबर, सुविधा एक नंबर राबवतात ही मंडळी.
हम्म, हम्म.
यांचा भरपूर मोठा ग्रुप आहे.
हम्म.
त्या ग्रुपमुळे इतकी सेवा छान आहे त्यांची की अतिशय बघून इतका आनंद झालाय की खरोखर मुलं इतकी म्हणजे परिश्रम घेतात की त्याला माप नाही एवढं, असं मोजण्या येत नाही एवढे लोक आहेत त्यांची. आणि वारीचा प्रवास हा अतिशय छान करतात सगळेजण.
तुमची तुमची कितवी वारी?
माझी दोन हजार नऊ साली मी तुकाराम महाराजांना एक बैल दिलता, तुकाराम महाराज पालखीला, त्यावेळेस तिथं झाली होती.
हम्म.
तदनंतर आता दोन हजार पंचवीस ला मला ह्या मंडळींनी वारीत ही केलं, म्हणजे पाडली वारी, मला बोलून छान आहे.
हम्म.
विवेक शेठ गुंडरे, आमचे पांडुशेठ रानवडे, दीपक शेठ आहेत झरे, आता हे आमचे लोणंदचे मित्र आहेत जवळचे, त्याच्यामुळे त्यांनी बी बैलांची सोय अतिशय छान केली आहे.
हम्म. हम्म, हम्म.
मला ती आवडली. ते म्हणजे बैल आत घेताना पूजन करतात, बैलांना वर घास टाकतात, ही अतिशय छान त्यांनी ही केल्याबद्दल मी म्हणजे माझ्या बेंद्रात बी मी असंच करतो बैलांना.
हा, हा, हा. म्हणजे तुम्हाला
बगाडातून आली तरी बैलांचं पूजन करून बैल घरात घेऊन बैलांच्या अंगावर मुटक्याचा घास टाकतो आम्ही भाताच्या आणि एक लिंबू.
त्याच प्रकारे इथं ते आदर करतात बैलांचा.
त्याच्यापेक्षा बैलांना यांनी इतकी म्हणजे सेवा ठेवली छानपैकी, एक नंबर बैल सांभाळतात, एक नंबर त्यांचं खाणं पिणं व्यवस्थित, बसायची ह्याची सोय, बसायला ही व्यवस्थित जागा आहे, गोठा छान आहे.
धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
रामकृष्ण हरी. चला सोळा.